बाबासाहेबांच्या नावाकरता आपला जीव कुर्बान करणारी ही भीमसैनिकांची अवलाद आहे. जर पोलीस प्रशासनाने त्या नराधमाला जामीन दिला, आजच्या बॅनरवरती हातोडा आहे आणि तो हातोडा घेऊन त्या नराधमाच्या घरावरती दणका मारायला आपल्याला चौदा ऑक्टोबरला जायचंय. तर त्याला बेचिराख केल्याशिवाय ही जनता राहणार नाही. आणि जर येत्या पंधरा दिवसामध्ये या वार्ड रचनेमध्ये सिद्धार्थनगर हे नाव आलं नाही तर मुख्य अधिकाऱ्याला कॅबिनच्या बाहेर पडता कामा नये हा देखील दणका देण्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर या शहरातलं पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल, या दोन्ही कार्यालयाला टाळं लावण्याकरता पुन्हा आपण दणका मोर्चा घेऊन यायचंय. केवळ आंदोलन करायचं लोकप्रियतेकरता आंदोलन करत नाही. समाजाचे प्रश्न सुटले पाहिजेत, समाजाचे प्रश्न मांडले पाहिजेत. शांततेत असणाऱ्या, शांतताप्रिय असणाऱ्या समाजाला कुणी आव्हान देण्याची जर भूमिका घेतली तर त्याला चारी मुंड्या चीत केल्याशिवाय आमच्या रमाईच्या लेकी कधी स्वस्त बसणार नाही. सीना नाही फौलाद है, आंबेडकर की औलाद है. मजा घे का? चौदा ऑक्टोबरला सगळ्यांनी हातात हातोडा घेऊन आपल्याला गुरव वस्तीकडे चाल करायची आहे. ज्या ठिकाणी हा नराधम राहतो त्याच्या घरावरती हातोडीचा मोर्चा घेऊन जायचा आहे. आणि जर तो हातोडीचा मोर्चा घेऊन जाऊ नये असं पोलिसांची इच्छा असेल, पोलिसांची कार्यप्रणाली असेल तर तो जेलच्या बाहेर येता कामा नये. आणि म्हणून ही जर दक्षता घेतली नाही तर पुन्हा आज आलोय, पुन्हा चौदा तारखेला आम्ही येणार.